नवं सरकार सत्तेत आल्या आल्या सरकारनं लाडकी बहीणबद्दल मोठी घोषणा केली आहे. ही योजना सुरू राहणार आहेच. सध्या या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड हजार मिळत आहेत, ते लवकरच दोन हजार शंभर रुपये होण्याची शक्यता आहे. तसेच संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेत. मात्र लाभार्थी निकषांत बसतायत का याचाही विचार केला जाणार आहे. नेमकं काय होणार आहे पाहूया.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस.
नवं सरकार आलं आणि लाडक्या बहिणींनी पहिला प्रश्न विचारला, डिसेंबरचा हप्ता कधी देता ते बोला.
माझा प्रश्न तोच आहे, आमचा डिसेंबरचा हप्ता कधी येणार?
ज्या लाडक्या बहिणींच्या पाठिंब्यावर सरकार सत्तेत आलंय त्या बहिणींसाठी पहिलीच दिलासादायक घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. ती म्हणजे लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आणि लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार.
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू.
सत्तेत आल्यावर लाडक्या बहिणींना महिन्याला एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन महायुतीनं दिलं होतं. नव्या सरकारच्या बजेटमध्ये लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे रुपयांची तरतूद केली जाऊ शकते. मात्र त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी निकषांत बसतायत ना याची पडताळणी केली जाणार आहे.
स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे. या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपर्यंत असावं. अर्ज करणाऱ्या महिलांचे पती आयकर भरतात का? कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे का? परित्यक्त्या, विधवा महिला या निराधार महिला योजनांचा लाभ घेतात का? यासह कुटुंबातल्या दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. असे काही निकष लाडकी बहीण योजना सुरू करताना ठरवण्यात आले होते. तसंच लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांऐवजी पुरुषांनीच लाभ घेतल्याचे काही प्रकारही समोर आले होते.
आता या निकषांची पडताळणी केली जाणार आहे. ज्या महिला पात्र ठरतील त्यांना सध्या दीड हजार आणि नंतर दोन हजार शंभर रुपये दिले जाणार आहेत.
योजनेची छाननी केली जाईल याचा अर्थ असा नाहीये की कुणाला बाद केला जाईल. चुकीचे कागदपत्र कोणी सादर करू नये आणि त्याचा चुकीच्या लोकांनी गैरफायदा घेऊ नये, हा त्याच्या मागचा फक्त उद्देश आहे. बाकी जे आहेत, जे व्हॅलिड झाले आहेत त्यांच्यावर कुठेही गदा येणार नाही.
मला असं वाटतं नवीन वर्ष सुरू होतंय, त्याच्यामुळे आता डिसेंबर किंवा जानेवारी, आता जर शक्य असेल तर हो, जा शक्य झालं तर डिसेंबरमध्येच करा, पण आता डिसेंबर महिना सुरू झाला असेल तर एक जानेवारी पंचवीसपासून जी एकवीसशे रुपयाची त्यांची मागणी, आम्ही तर तीन हजार देणार होतो आमचं सरकार आलं असतं तर, तर आमची तर मागणी तीन हजाराचीच असेल, पण पहिला टप्पा एकवीसशे रुपये एक जानेवारीपासून त्यांनी सुरू करावे.
सरकारनं लाडकी बहीण योजनेसाठी सेहेचाळीस हजार कोटींची तरतूद केली आहे. दर महिन्याला एकवीसशे रुपये लाभार्थ्यांना द्यायचे झाल्यास राज्य सरकारला त्रेसष्ट हजार कोटी रुपयांची तरतूद करावी लागणार आहे. या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा भार येणार आहे. इतर योजनांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्याचाही आरोप सरकारवर होतोय. राज्यावर असलेलं कर्ज, राज्यातल्या विविध योजना आणि प्रकल्प आणि लाडकी बहीण योजनेसाठी होणारा खर्च याची योग्य सांगड घालत नव्या सरकारला राज्याचा गाडा हाकावा लागणार आहे. निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडक्या बहिणींना खुश ठेवत सरकारला ही कसरत करावी लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.